स्वामी समर्थ. तर ताई मुंबईवरून बघा ह्या बाळाचा बर्थडे करण्यासाठी आपल्या swamimurtiart आल्यात आणि अगदी तीन वर्षापासून व्हिडिओ बघतात, अगदी छोट्या रूमपासून. तर ताई तो पण अनुभव सांगतील. आणि बघा कसा बसलाय, स्वामींचा प्रसाद आहे बरं का. किती वर्षांनी झालाय? तेरा वर्षांनी झालाय. आणि बघा कसा बसलाय, आपल्याकडे बर्थडे करायला आलाय खास. तुझा बर्थडे पिल्लू, हास हा, त्याला सगळ्यांनी बर्थडे विश करा. आणि बघा स्वामींची कृपा अशी असते बरं का. तर ताईंना सुद्धा अनुभव विचारूया आपण की ताई एवढ्या दुरून आल्या खास बर्थडे करण्यासाठी आपल्या इथं.
मी ताईचं शॉप आहे ना घरात असल्यापासून बघते. छोट्याशा रूममध्ये तिचं शॉप होतं, तेव्हापासून मी तिचा व्हिडिओ लाईव्ह बघते. पण तिचा एवढा मोठा अनुभव आहे ना, खूप मोठा अनुभव आहे. आणि स्वामींची प्रतीची प्रचिती पण खूप मोठी आहे. मला तेरा वर्षातून हे बाळ झाले
धनलक्ष्मी कुंचन सेवेतून
आणि सेवा घेतली मी. अगदीच माझ्याकडे ना महिना अखेर महिना अखेरीच्या आधीच आहे ना पैसेच नसायचे. दोन रुपये म्हटले तरी आमच्याकडे नसायचे. आज आमच्याकडे असं आहे की त्यांचं पेमेंट होस्तवर आहे ना आमच्यापाशी आहे ना नाही म्हटलं तरी पाचशे हजार रुपये तरी आमच्याकडे असतात आता सध्या. एवढी मोठी म्हणजे मला खूप अनुभव आला ह्या धनलक्ष्मी कुंचनचा. त्यासाठी माझी आई आली आणि बारकी बहीण आली त्यास ते घ्यायला घेण्यासाठी.
कुंचन सेवा घेण्यासाठी. आणि ह्यांच्या घरी बघा काळूबाईचं म्हणजे मांढरा देवीचं आईचं स्थान आहे बरं का, मावशींच्या घरी. आणि माझ्या एक लक्ष्मीबद्दल बघा भरपूर वेळा वाटायचं का कोणाला बोलू, तर आज त्यांना मी सांगितलंय की लक्ष्मी मातेचा आलेला अनुभव. तर मावशीने मार्गदर्शन केले, बघू आता त्या मार्गदर्शनाखाली आपण पण माता लक्ष्मीला घरी आणायचा विचार करतोय. तर थोडंसं मार्गदर्शन तुम्हाला काकू बी करते. देव आपल्या स्वप्नाचं म्हणजे काय असतं नक्की सगळ्यांना कळलं पाहिजे.
सांग की तुला काय वाटतं, तुला काय वाटतंय म्हणजे देवी येण्यासाठी?
काय तुला वाटतं बघ सांग ना.
काय वाटतं तुम्हाला?
तुझ्याकडे देव आले, तुला काय वाटतंय?
मला काय वाटतंय, मला आपलं देव आपल्याला आशीर्वाद देतात एवढंच वाटतं. कारण देव आपल्या पाठी आहे म्हणून तर आपल्या येतात आपल्या स्वप्नात येत, इतर लोकांच्या स्वप्नात येतात का?
नाही, म्हणजे जास्त सेवा झाली की देवाला गोडी लागते.
मग ते आपल्याला हां तेवढं आहे.
तर अशा प्रकारे बघा लक्ष्मी माता नाही का, काय झाले माहितीये का, धनलक्ष्मी कुंचन सेवा जवळपास साठ हजार घरामध्ये या तीन वर्षात पोहोचली. माता लक्ष्मी सेवा तर मी लहानपणापासूनच करते, जसं की बघा चौथी पाचवीपासून माता लक्ष्मी सेवा चालू आहे. म्हणजे काय की आमच्या इथे एक शाळा आहे, तिथे एक लक्ष्मीचं म्हणजे मंदिर म्हणल्यापेक्षा तिथं पहिलं कसं की दगडाला सुद्धा पाणी घालायचं, म्हणजे म्हणायचे की आहे देव, तर तिथं पाणी घालता घालता म्हणजे आधी एवढं काही कळलं नाही, पण ही कुंचन सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी आणली.
हां, देव हो.
त्या सेवेचे असंख्य अनुभव आले. आणि माता लक्ष्मी बघा जसं कोल्हापूरच्या आंबाबाईला साडी घालतात, ती साडी घातलेलं तसंच उभे उभे दर्शन पहाटे साडेतीन चारच्या दरम्यान स्वप्नामध्ये होतं. आणि असं खूपदा झालंय बरं का, एक दोन महिन्यामध्ये ती स्वतः गजरा घालते मला गजरा देते, स्वतः साडी घालते मला साडी घालायला देते. मग आता गुरूंना आमच्या विचारलं की असं का होतंय, तर म्हणे तुमची सेवा खूप वाढली, आईची इच्छा तुमच्या घरी यायची आहे, पण त्यांची सेवा तेवढी झाली पाहिजे, कारण एवढा व्याप आहे कामाचा, आपण संसाररूपी मानव आहे, कारण त्यांचा अभिषेक त्यांची पूजा नैवेद्य झाला पाहिजे. तरी स्वप्नामध्ये आईला विचारलं की आई माझ्या मंदिरात जागा नाहीये, कारण बघ सगळीकडे देव आहे. तर ती आई म्हणते की मी शेजारी बसेन, म्हणजे ती सगळं ॲडजस्ट करायला तयार आहे, पण मला यायचंय.
मग अशा वेळी तुम्हाला काय वाटतं, आपल्या घरी महालक्ष्मी कोल्हापूरच्या आईला आणावी का, असा प्रश्न खूप मनामध्ये येतो. आणि ती प्रसन्न झाली सेवेनी आणि तिला नंतर एक प्रश्न विचारला की एवढी माझी काही भक्ती झाली की तुम्ही मला माझ्या मागे लागलाय, मला घरी यायचंय. तर थोडक्यात सांगितलं, जसं तू महालक्ष्मी सेवा प्रत्येकाला देते, कुंचन सेवा जी आहे ती माझा मंत्र तू नेहमी म्हणते आणि प्रत्येक घरोघरी आज तुझ्यामुळं माझी सेवा होते. फक्त दिवाळी लक्ष्मीपूजन लक्ष्मीची सेवा होते, महालक्ष्मीची नाही. तर त्या म्हणतात की घरोघरी सेवा होते आणि प्रत्येकजण माझं नाव माझा मंत्र पहिल्यांदा म्हणतो आणि शेव सेवेच्या शेवटी तुझं नाव घेतो. म्हणजे कुठेतरी तुझं नाव माझ्यासोबत जोडलं गेलंय. म्हणजे लोक सेवा करतात शेवटी म्हणतात की धन्यवाद, शीतलताईमुळे एवढी छान कुंचन सेवा झाली, शीतलताईमुळे कुंचन सेवेमुळे आमच्या घरात प्रसन्न वाटलं, शीतलताईमुळे आमची कामं झाली. मग तिचं आईचं मत आहे की सुरुवातीला सगळे माझा मंत्र म्हणतात आणि शेवटी धन्यवाद तुझ्या नावानी होतो. त्यामुळे म्हणजे जय जयकार तुझ्या नावाचा आज घरोघरी होतोय, कारण ही सेवा महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्याच घरी आणि भारताच्या बाहेर म्हणजे अख्ख्या भारतात होती, अमेरिका यू एस पर्यंत. तर बघा, जेव्हा आपण भगवंताची मनापासून सेवा करतो, तर स्वामींची मूर्ती, इतर देवांची मूर्ती आपण घरी नेऊन प्राणप्रतिष्ठा करतो, ती आपली इच्छा असते. पण आता लक्ष्मी माता स्वप्नात येते म्हणजे तिची इच्छा झाली आहे, ती सेवेने प्रसन्न झाली. मग हा अनुभव मी पहिल्यांदा काकूंशी शेअर केला, कारण त्यांच्या घरी सुद्धा बघा काळूबाईचं स्थान आहे आणि त्यांचा मी विचार घेतला की मी काकू काय करायला पाहिजे. तर त्या म्हटल्या चांगलं आहे की तुम्हाला ती प्रसिद्ध झाली आहे किंवा तुम्हाला ती प्रसन्न झाली, मग तुम्ही नक्की घरी आणा. पण आईला घरी आणायचं आहे, आईला थोडा वेळ मागितलाय, कारण आईचं आगमन छान मला करायचं आहे. त्यामुळे बघा असं असतं, जेव्हा भगवंताची सेवा तुम्ही मनापासून करता, नामस्मरण मनापासून करता, तेव्हा साक्षात भगवंत तुमच्या घरी येण्यासाठी उत्सुक असतो. म्हणजे त्याची इच्छा निर्माण झाली आईची माझ्याकडून अजून सेवा करून घ्यायची. त्यामुळे कसं असतं, सेवा म्हणजे फक्त नाही का आईला घरी आणणं नाहीये, त्यांचा अभिषेक, त्यांचा नैवेद्य सगळं झालं पाहिजे. आणि अगदी असं येतं की आंघोळ केली, केस वल्लेत, हिरवी साडी घातली, आई समोर बसले, पुन्हा आईने नवीन साडी दिली, पुन्हा ती साडी घातली, तिने गजरा घातला, मला म्हणजे सेम सेम जी त्या साडी घालतात ती तू बी घाल, आपण दोघी सेम. म्हणजे आता मी आणि असं पण त्यांना बोलले की मी शॉपमध्ये असते, मला कामाचा लोड असतो, माझ्याने होईल का? ते का नाही होणार, एवढ्या लोकांच्या घरी सेवा जाते, मग मी शॉपमध्ये येते म्हणे. म्हणजे किती अधिकार हट्ट आहे आईचा, म्हणे मी तुझ्या मागं शॉपवर येते, कुठं बसते तर इथं बसते म्हणे स्वामींच्या शेजारी. म्हणजे काय सांगा समजावं, म्हणजे देव कधी वाईट नसतो. लोक म्हणतात की ह्याचं नको, देव मागं येतो, देव मागं लागतो, असं नसतं.
हो, हे आता काळूबाईच्या ह्याने केलंय, काळूबाईचं उठावलंय तसं
देवाची इच्छा, हा हा देवाची इच्छा असते त्याच्याच घरी देव जातो. आता काळूबाई म्हणतात येते मागं, गेले की मागं लागते, असं कोणताही देव कोणाच्याही मागं कधीच लागत नाही. आणि देवानी तुमचा स्वीकार कराय त्याची पण इच्छा असावी लागते ना. असं कोणाच्या घरी का नाही देव जात?
जात, मग तेच मला म्हणायचं.
नाही जात. त्यामुळे असं नका समजू, कारण कसं असतं, जर तुम्ही जास्त देवाची भक्ती केली, सेवा केली, तर देव स्वतः तुमच्या घरी विराजमान होतो. आता ह्या छोट्याचा बर्थडे करणार आहे आपण, केक पण आणलाय बघा, हे बघा केक पण घेऊन आलाय, तर तो शॉर्ट व्हिडिओमध्ये त्याचा बर्थडे आणि केक तुम्हाला दिसेल. तर धन्यवाद, श्री स्वामी समर्थ. आणि ह्या बर्थडे करायला आपल्या शॉपला आल्यात आणि एवढे व्हिडिओ बघतात ताई, आणि खूप वेळ त्यांनी वाट बघितलेली आहे. तर चला आपण बर्थडे करूया.
शिव.
तू
मांडी घाला की बाळा, मांडी तुमची कुठे? स्वामी मांडी घाला.
इथं उभा राहा असा, इथं उभा राहा
हा, मांडी घाला. मागं
अरे वा,
असा, उभा राहा.
सारखा, मागं सारखा, मागं सारखा.
इकडे बघ.
श्री स्वामी समर्थ. मागच्या जन्मीचं काही तर चांगलं पुण्य येत आहे तुमचं, म्हणून स्वामी आले.
हो.
स्वामींसारखाच बसतो स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
नीलमताई या इकडं.
वर बघ दादा.
स्वामी इकडं बघा. स्वामी तुम्हाला केस लय येणार बरं का, बाळ बारसं लय ह्याला. हे धरा होतंय असं. इकडे बघा स्वामी. तुम्हाला उदंड आयुष्य लागू दे, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. तुम्ही देव आहे स्वतः, आहे की नाही?
शिव बोलती बघ शिव. हा.
तू पडायचं
धरा
घ्या घ्या.
घ्या, आपला मान आहे आज.
नाही घ्या.
हा.
मी आवर्जून त्याच्यासाठी आले, बर्थडेसाठी.
त्याच्यासाठी उतरून सकाळ पाऊस आला. आता आता पाऊस उघडला बघा.
त्याचा बर्थडे करण्यासाठी खास आपल्याकडे आलेत.
नाही सकाळ घरात निघाल्यापासून पाऊस होतो.
हो.
जाऊ का नको जाऊ का नको चाललेलं.
अंगावले कपडे अंगावर सुकले.
बस मला हेच पाहिजे होतं, स्वामींपुढे आणि शीतलताईच्या हाताने बर्थडे होणं. झाले माझी इच्छा पूर्ण. उद्याचं गिफ्ट आज भेटलं मला. माझा उद्या बर्थडे, त्याचं गिफ्ट आज भेटलं मला.
<laughs> हा का? आ कर, आ आ आ.
तो गोड खातो,
अहो खातोय बघा ना, फक्त दोन वर्षाचा आहे बरं का, सगळं बोलतो, सगळं कळते.
तो खातो त्याला लई काय खातोय तो.
म्हणजे त्याला नाही का असं काय म्हणतात त्याला, वयस्कर माणसांची बुद्धी आहे त्याला, आत्ताच सगळं कळतं त्याला बोललेलं.
तो माझ्या घरी आला ना, मम्मीला म्हणतो चल ना चल, माझं बिल्डिंग मध्ये ना पॅक असतं ना, ते पॅक आहे ना.
का चल
मम्मी म्हणतो चल ना मम्मा चल ना.
हम्म.
इकडे बघ, इकडे बघ.
शिव आई इकडे बघ.
नाही ऐक, रुसलाय. ह्यांचं पटत नाही बरं का, आजी संग पटत नाही अजिबात, नाहीच बघायचं नाही.
हा.
हो हो. आ, चल. हे कॅमेरा त्याच्यावर धर, आजचा सेलिब्रिटी तो आहे.
छान ना ताई घे.
या या या.
नाही घे घे अर्पिता घे.
घ्या, घ्या.
आई म्हणजेच काय ते मावशी म्हणजेच आई असते
हो. माय मोरो आणि मावशी मोरो.
ना, दोघी बी उरो.
ए शिव, ए शिव होती काय बरोबर ए लाडू
का तिला शिव म्हटलं की बघितलं वर.
आजी संग वाकड आहे का? पटत नाही.
असं तू वरती बघ माझ्याकडे.
बस की आता.
घ्या होत आहे या. ते मुंबईवरून आले बर्थडे करायला खास.
ताई
ते आमचे सबस्क्रायबर आहेत तीन वर्षाचे, आहे की नाही?
बघतोय खायला आहे का? हाय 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 खायला आहे.
बस चार बाय ती वाटी सगळी चार.
<laughs> हाय का?
वाक वाकून बघते हाय काय ह्याच्यात म्हणून.
अरे केक पण आहे अजून, केक पण आणलाय.
हा. प्रतीक, ए प्रतीक इकडे.
धर बाळा. स्वामी माझ्या बाळाला सगळी खुशी भेटू द्या, तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा.
तो स्वतः स्वामी आहे, तोच आपल्या इच्छा पूर्ण करणार.
हो ते आहे.
झालं, घ्या स्वामी, तुम्ही सगळ्यांवरती कृपा करा. काय कसं बसलाय बघा. हा स्वामी, तुम्ही बघताय ना?
ए ए शिव वरती बघ ना लाडू. हा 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 कोण उभा आहे? प्रतीक प्रतीक नको ताई.
हा कर. काय एवढं चारताय असं म्हणत असेल मला, जास्त मिठाई चारा की. आ करते बाई का संपली.
आहे का संपलंय का म्हणून. तुला आवडली बाळा?
हा आ
आवडली?
Thank you म्हणा सगळ्यांना. ओके सगळ्यांना ओके, दोन्ही हाताने ओके.
सात जणी झाले. हा सगळ्यांचा केक घेते रे शॉर्ट. तो आहे, तो का पळवतोच आपल्याला. तेजस, ए ओंकार, नीलम ताई स्टूल आणा.
येऊ
कटरा ना नीलम ताई.
नको.
शिवचा केक कापा.
स्वामी लयच दुविधामध्ये पडले.
शिवचा केक कापायचा, केक कापायचा.
नाही त्यांचं पण किती चाललं की तेवढं काय म्हणून.
मग टेन्शन आहे ना त्यांना, कोण पटतं का बाजूला?
मग
एकटं झाडाखाली बसले, तिनं घेतलंय मानून, मी बसती येऊन.
नाही ते म्हणतात मग यांचं आता कुठं भांडण मिटवू मी.
आणि मग हा ती आपली ती भांडण मिटवते.
ती म्हणलं मी येते ती म्हणा मी येते, ती म्हणा थांबत नको थांब थोडे दिवस थांब, थोडे दिवस थांब, थोडे दिवस.
हा हॅलो कर बाबू, हॅलो.
एक केक दाखव रे. हे बघा स्वामींचा केक.
हाय करा, हाय करा सगळ्यांना.
ह्याचं नाव काय आहे? शिवांश. स्वामी कृपा, म्हणजे स्वामींच्या कृपेतून झालेला आहे. एवढा तेरा वर्ष आले का हो स्वामी? थंबनेलला एक फोटो पण काढ, सगळ्यांना आपल्याला दाख थंबनेल देता येईल ना, सगळ्यांना कसं कळणार की शिवांशचा बर्थडे आहे की नाही?
लाडू असं कर, ए शिव
मांडी घाला शिव,
मांडी घाल भाऊ.
ह्याचा फोटो काढ.
ओके कर सगळ्यांना.
ह्याचा घेतला फोटो?
ओके कर, ओके कर, ओके कर, हा ओके कर, हा okay.
अयो okay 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 okay.
केळं खाल्लं ते ना ओके.
हे पडेल राजा.
पडेल पडेल पडेल.
शिव
नाही पडणार, नाही पडणार केक. हा केक पडेल.
ए केक असा ठेवू का?
मी उचल, मी उचलते.
ह्यात ठेवू? घ्या ना, उचला ना केक. ह्यात केक ठेवू आपण ताटात.
काय उचलू?
काढा. हा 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 कोण आहे?
हा त्याचा भाऊ, हिचा पोरग.
मावस
पटतं का?
पटत.
एवढं नाही पडत, तू काय लागते त्याला काय लागते.
कोण लागते? ताई, चिवताई.
हम्म.
दादा लागतोय
त्याचं नाव
हे कर रे. हा कापा. ओ ताई या ना. थांब थांब.
ए, शिव, थांब कधी. तू इकडे दोन मिनिटं.
काप ना ताई तुझ्या हाताने. असू दे.
हा इकडे.
हा थांब,
हा हा
हा, थांब, हा.
कापा मावर.
Happy birthday to you dear Shivansh, to you Swami. थांब, तुला स्वामी कृपा. हे हे आकर किती गोड आहे बघ. हे बघ, हे नको नाही, त्याला हेच पाहिजे. थांब, नाही म्हणतच नाही. थांब ना थांब ना, आपण केक देऊ. इच्छा होती काय तुला माझ्या हातूनच बर्थडे करायची? हा
हे तोंड देतो.
चारा तुला काय काय झालं?
मला खूप आनंद झाला आज.
त्यांच्याकडे दाखव रे कॅमेरामॅन, एवढा आनंद.
मग काय, माझ्या बाळाचा बर्थडे इथं व्हायची इच्छा होती, ती झाली पूर्ण.
द्या केक चारा बाळाला.
हा झाला तिकडे कापा कापी सगळा.
<laughs>
हॅपी बर्थडे.
मी एवढ्या वेळ शॉपला नसते कधी, माझा लाईव्ह चालू असतो, काही ना काही चालू असतं.
हो ती म्हटली मला आता येताना रिक्षात तीच म्हणत होती, म्हणलं ताय गावती का नाही, ताय गावती का नाही, म्हटलं ताय गावल आज
<laughs>
लय केक नाही खायचा, लय गोड नाही खायचं.
कोल्हापूर की भाषा है उधर की हमारे.
खाऊ दे
शिरवळ पासून तिकडं आमचाच भाग आहे इचलकरंजीपर्यंत.
बाग आहे. हा
ते दिले ना सगळ्यांना.
हा द्या ना सगळ्यांना.
झोप मारते ना, मोडल पण वाकणार नाही.
तुझा फोटो काढ रे बाळा. हा चार चार.
सोनं दे तिकडे सगळं.
थांब थांब. अबे मामा काय करतो, मामा
थांब इकडे थांब जरा.
काय
बरं, हे खा. चालेल. थांब ना, क्रीम आहे, क्रीम आहे.
शिव शिव हे शिव
ए,
इकडे बघ रे, इकडे बघ.
शिव
झालं.
हास हास राडू हास.
केक दे मला.
हास हास.
ओके कर, ओके कर, ओके कर,
अयो ओके ओके.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे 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 बघ, इकडे.
ओके
नीट कर.
हास हास.
ओके.
हा शबाश.
हम्म
बस म्हणा आता, बस बस म्हणा आता, बस
बा
बस
बस आता.
बस कर.
असं
तर अशा प्रकारे बघा ताईच्या बाळाचा बर्थडे सगळ्या ताईंसोबत सेलिब्रेशन झालाय. पंढरपूरकर आहेत, हैदराबादकर आहेत, म्हणजे भगवान जी ने चाहा तो सब इसको आशीर्वाद देने चले आते. तर आशीर्वाद बघा एवढ्या लोकांच्या बाळाला मिळाले इथं हैदराबादवरून, पंढरपूरवरून, विठ्ठल रुक्मिणी. तर असं हा आज बर्थडे झाला शिवांशचा, स्वामी कृपेने झालाय. आणि या ताईची इच्छा होती की माझ्या हातून आपल्या इथंच बर्थडे करायचा, कारण एका रूममधून swamimurtiartची सुरुवात झाली तेव्हापासून ह्या माझे व्हिडिओ बघतात, ह्या सबस्क्रायबर आहेत. त्यामुळे बघा त्यांना खूप आनंद झाला की त्यांच्या बाळाचा बर्थडे इथं केला. त्यावेळेला मुंबईवरून आलेत. पप्पा नाही तुझे आले बघा, सगळे आले पण पप्पा नाही. पप्पा पप्पा कुठे आहे? पप्पा नाही
बाहेर आहे,
नाही नाही
का?
बाहेर आहे.
नाही नाही.
मग सांगितलंय का आपल्याला जय शीतलता इकडं? हा व्हिडिओ बघतो का?
हा
बघतो ना.
हा का?
झोपत नाही. असं लाईव्ह चालू झाला मी बघत बसले की तो उठून बसतो माझ्या बाजूला.
<laughs> तर असं ताई कसं वाटलं?
खूप छान वाटलं आणि खूप आनंद झाला. मनापासून खूप आभार.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
तर बघा बाळाला सगळ्यांनी आशीर्वाद द्या की खूप मोठा होऊ दे आणि खूप काही कमवण्यापेक्षा चांगला माणूस बनणं हे खूप गरजेचं आहे कलियुगामध्ये.
खूप गरजेचं.
त्या कलियुगामध्ये वाईट लोक भरपूर आहेत आणि वाईट कर्माची त्यांना वाईट फळं मिळतात.
भरपूर आहे,
कारण कसं आहे, चांगलं कर्म केलं ताईंना बघा एवढ्या वर्षाचं बाळ झालं, तर बघा, चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगली मिळतात. चांगलं कर्म करा, स्वामींची सेवा करा. जसं की ह्यांची आई आहे, त्यांना मुलगा नाहीये, दोन मुलीच आहेत. मी त्यांना म्हटलं चांगलं आहे, तीन मुली आहेत आणि मी म्हटलं ह्यांच्या घरी जाण राहा, ह्यांच्या घरी जा, पण त्यांच्या घरात साक्षात दोन देवी आहे त्यांच्या सोबतीला, मग त्यांनी कुठे जायची गरज नाहीये, कारण घर भरल्यासारखं वाटतं का त्या काळूबाईची सेवा करतात आणि अशीच त्यांच्याकडे सेवा घडो आणि सर्वांना चांगलं चांगलं मार्गदर्शन मिळो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कचऱ्याचा डबा कुठे?
कचऱ्याचा डबा का?